K D Choudhari Dalimb yard पुणेमध्ये खऱ्या अर्थानं आता चांगल्या मालाचे जे चांगले रेट आहेत त्या ज्यावेळेस पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना एक विश्वास होतोय की जागेवरती रेट मंदी आहे, मंदी आहे, सगळीकडनं फोन आहेत. काल दोन दिवस सगळीकडनं फोन शेतकऱ्यांनी केलेले आहेत की जागेवरती खूप मंदी व्हायला लागली, त्याची कारणं काय? पण आज मार्केटमध्ये पाहिलं तर कुठेही माल नाहीये. माल सगळीकडे कमी असताना शेतकरी व्यापारी जर आपल्याला रेट कमी म्हणत असतील तर आज आपण पाहतोय की ही जी साईज आहे या साईजचे माल एकशे वीस रुपये किलोने स्टार्ट झालेले आहे. एकशे वीस रुपये किलो म्हणजे शंभर ग्रॅमच्या आतमधली गुटी जर एकशे वीस रुपयाने स्टार्ट होत असेल किंवा शंभर ग्रॅम हे साधारणतः एकशे वीस रुपये स्टार्ट होत असेल तर खऱ्या अर्थानं अडीचशे रुपयापर्यंत जो माल गेलेला आहे तो अडीचशे रुपये सुद्धा म्हणजे साईज एकदम लहान आहे. म्हणजे साईज साधारणतः अडीचशे अडीचशे तीनशे तीनशे ग्रॅम अडीचशे तीनशे ग्रॅमच्या आतमध्ये जी साईज आहे. आणि प्रत्येकाला वाटतंय की आपली साईज भलेही कमी आहे पण शेवट मार्केटमध्ये त्याची जर क्वालिटी जर चांगली असेल, मार्केटमध्ये जर चांगली क्वालिटी असेल तर लहान मालांना सुद्धा आज रेट या ठिकाणी मिळू शकतोय. तर आज आनंदराव शिंदे आज यांचा माल आहे, तुम्ही आज दोन लॉट आणलेले आहे. तुमच्या जागेवरचं आज व्यापाऱ्यांचं मागणं आणि मार्केटमध्ये ज्यावेळेस आणतो त्यावेळेसच्या परिस्थितीत काय तफावत वाटते? तुम्ही आता मार्केट जागेवर दाखवलाय का माल?
जागेवरती आपण बोलवतच नाही व्यापारी, कारण रिजेक्शन हे ते वादविवाद होतात.
रिजेक्शनचा वादविवाद होतो, त्यामुळे जागेवर व्यापारी आपण बोलवत नाही. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने ज्या शेतकऱ्यांनी मार्केटला अनुभव घेतलाय तो जागेवर द्यायच्या लफड्यात पडत नाही. पण आज त्या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर वाटतंय की मंदी नाहीये, पण बाहेर गेल्यानंतर सगळ्यांची मानसिकता झालेली आहे की मंदी आहे मंदी आहे. पण इथं आल्यानंतर जे विरळ विरळ माल आणतोय त्यांना लहान मालांचे सुद्धा डिमांड वाढतायत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांनी फसलं नाही पाहिजे हे हे मला वाटतं. बरोबर आहे? तुमचा काय आज अनुभव दाखवतोय? चांगला आहे ना? इथं शेतकरी कुठेही नाराज वाटत नाही मला, पण जागेवर नाराज का वाटतोय याचा मी गेले चार आठ दिवसाला शोध घेतोय. कारण आपल्याला बाजार आता वाढायच्या लेवलवर जर ढासळायच्या भूमिका असतील आणि आपण जर स्वस्त दिलं तर मला वाटतंय मग मार्केट रेट वाढणार नाही. जागेवर जर स्वस्त दिलं तर त्यांना प्रतिस्पर्धी ते माल घेऊन कमी रेटमध्येच जाणार आहे. त्यामुळे आज मार्केटमध्ये कुठेही मंदी नाहीये आणि मंदी होणार नाही. गणपती उठल्यावर खरा रेट वाढणार हे मी सांगितलं आणि म्हणून आज ज्योतिष सणाचा सुद्धा इफेक्ट आज मार्केटमध्ये आपल्याला दिसतोय.
आलं लक्षात? त्यामुळं शेतकऱ्यांनी गडबडून जाऊ नये एवढंच या निमित्ताने सांगितलं. तुमचा काय अनुभव दाखवतोय आज मार्केटमध्ये?
चांगलं मार्केट आहे.
मार्केट चांगले,
मी शुक्रवारी आणलं होतं ना, त्यापेक्षा थोडं वाढलं.
त्याच्यापेक्षा थोडं वाढलं. मग मी जे सतरा तारीख, अठरा तारीख आणि एकोणीस तारखेला तिथून पुढे ज्योतियाचा इफेक्ट होणार हे सांगितलं होतं. आणि ज्यावेळेस हा करंट उचलेल तो असाच करंट वर वाढत जाणार आहे, कारण माल शॉर्टेज राहणार आहे. म्हणजे तुम्हाला शुक्रवारपेक्षा आज
थोडं वाढलं पाहिजे.
ज्या ज्या तारखा आपण देतोय त्या त्या तारखानुसार शेतकरी आज माल मार्केटमध्ये आणत असताना मागची मंदी का तेजी हे आज अनुभवल्याच्या नंतर आज तेजी आहे हे नक्की आज शेतकऱ्यांना जाणवतं. तुमचा काय अनुभव दाखवतो?
तर चांगलं रेट आहे.
रेट चांगला आहे.
हा, रेट चांगला.
मग आता जागेवरती लोक मंदी म्हणतात, त्याचं कारण काय?
तर नाही का, मार्केटला तुम्हाला आणला पाहिजे. जागेवर कसं होतं, रिजेक्शन जास्त काढलं जातं.
हा
हम्म. आणि त्या रिजेक्शन ते जुळत नाही ते.
हा
मार्केटलाच मला आणला पाहिजे.
निम्मे माल मागे करतात ना अर्धा माल.
निंबे निम्मेनी माल माग आणतात. पण आता
रिजेक्शन जास्त काढतात.
रिजेक्शन जास्त काढलं जाते आणि रेट आता डाऊन डाऊन सांगतायत. तर मी प्रत्येकाला सांगेल, दिवाळीपर्यंत रेट पडण्याच्या कुठल्याही परिस्थिती नसताना आपल्याला जर अनैसर्गिक रेट घट घटीचा जर प्रकार होत असेल तर मोकळं मार्केटला आलं पाहिजे आणि मार्केट तपासली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद. दोन तीन दिवस एवढे पुणे.